आज शेत मंडळी, आपण आत्ता शेतात आलेलो आहे. शेतात बघा बैलांच्या साह्यानं काम चालू आहे. तुम्ही bailjodi बघू शकता, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने bailjodi काम करते. ह्या ज्या सळ्या दिसतात, ह्या सळ्यांच्या मधनं हे जो कुळव दिसते बारीक तीन पाळीसारखा, ह्या कुळवानं बघा ह्या सळ्या फोडण्याचं काम चालू आहे. ह्यात जर ट्रॅक्टर घातलं असतं तर ट्रॅक्टरनं बघा मंडळी काम झालं नसतं. आणि बैलांचा हाच फायदा असतो, जिथं ट्रॅक्टर चालत नाही तिथं बैल चालतात. आत्ताच्या आधुनिक युगामध्ये मंडळी ट्रॅक्टरशिवाय शेतकरी काम करत नाहीत, पण बैलांचा बी तितका सहभाग ट्रॅक्टर नसताना शेतीमध्ये होऊ शकतो हे शेतकरी दाखवून देतात. त्यांची bailjodi बघा, एक शिक्का bailjodi आहे, कशी हरणासारखी bailjodi चालते मंडळी. बघू शकता तुम्ही मंडळी bailjodi कशी काय आहे ती. नामांकित धिप्पाड अशी bailjodi आहे. गाव कडेगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा. त्या बैलजोडीबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती घ्यायची मंडळी. आता काय म्हणतात त्याला? डुबं डुबं. ही बघा डुबं आहे आणि या डुब्याला ही बघा अशा पद्धतीने यटण घातलं जातं आणि ही ओढलं जातं. आणि सळ्यांच्या मधून बघा ही डुबं चाललेलं आहे. आवाज येते का माझा? येते. नाद शेतीचा नाद बैलांचा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मंडळी. मंडळी, तुम्ही ही bailjodi बघू शकता. आत्ताच मी जोशी वेळून घरी जात होतो, तेवढ्यात मला ही bailjodi दिसली. शेतामध्ये काम करत होती, शेतामध्ये राबत होती bailjodi. तुम्ही शेत मंडळी बघू शकता. हे शेत हा बैलांच्या डुब्यांच्या साहाय्याने ही जी सरी आहे सरीच्या मधनं बराबर फिरवलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही फिरवलेलं आहे. फक्त एका माणसाने, एक एक माणूस फक्त त्या डुब्यावरती उभा राहिला होता, ते मालक उभे राहिले होते आणि त्यांच्या मदतीने ही शेत डुब्या साहाय्याने सुंदर अशी बैल आहेत, त्यांनी काम चांगले केलेले आहे. तर आपल्याला ह्या मालकांच्याकडून हा बैलजोडीबद्दल थोडक्यात आणि सविस्तर अशी मंडळी माहिती घ्यायची आहे.
मालक नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव आमिर सलीम पटेल, राहणार कडेगाव.
बर. कडेगाव, वाय तालुका वाई, जिल्हा सातारा.
हा.
बर. या बैलाचे आता वय किती आहेत, वय?
हे जर असेल तेरा चौदा वर्ष असतील आणि ह्याला दहा अकरा वर्ष झाले असतील.
मग आता ही तुम्ही घरच्या घ्यायची आहेत का कुठनं घेतलेली आहेत बैल हे दोन्ही पण?
विकत घेतलेली ती कर्नाटकातून.
कर्नाटकातून आणलेत.
हा.
कोणत्या व्यापाऱ्याच्याकडून कर्नाटकातून आणलेत बैल तुम्ही?
त्या गरवा घेतली आपण व्यापाराकडून नाही घेतली.
गावा घेतले आहेत का?
हा.
बरं, आता ह्या बैलांची तब्येत चांगली आहे, ह्यासाठी तुम्ही काय केलेले आहे खास?
शेंगदाणा पेंड, मकाचा भरडा, फलटणी पेंड.
हा. हा. बैलांची तब्येत चांगली आहे होय?
हम्म.
तेरा चौदा वर्ष वय झाले म्हणल्यावर बरंच वर्ष वय झालेले आहे. साधारणपणे बडावलेला किती वर्ष झालेली आहेत?
ह्याला आत्ता बडावला तीन वर्ष झालं आणि ह्याला अडीच वर्ष झालं.
हा बैलांचा नाद तुम्हाला कुठून आला?
हे आपल्या पहिला आजोबांपासून पहिले आहेत आपल्या घरी.
म्हणजे आजोबांच्या काळात पण तुमच्याकडे बैल होती का?
हा.
ते एखाद्या आठवणीतला बैल सांगा ना, आजोबांच्या काळातला का चांगला बैल काम बिम करणार असं तुम्हाला माहिती आहे का त्यातली?
किंवा इतकं काय माहित नाही आजोबांच्या ह्यातलं.
बर.
आत्ताच मला जसं शाळा सोडल्यापासून नाद लागला शेती बैलांचा.
होय.
हा.
बर, कोणत्या कोणत्या कामांसाठी बैल वापरले जातात?
सगळ्या कामासाठी, पेरणीसाठी, भरीसाठी,
हा.
परत वापर बिपर आपलं सगळं बैलावर असतं.
वाकुळी बिकुळी तोडणे म्हणजे भर लावणे उसाला, मधनं उसाला आत्ता जसं फिरवले त्या पद्धतीनं उसाला मधनं भर लावणे.
हा. हा, उसाला भर. हा. हो.
आता तुम्ही सांगा मला, बैल वापरणं आणि मशीन आत्ता जे ट्रॅक्टर बिक्टरनं काम चालू असतं त्यात फरक काय तुम्हाला जाणवतो?
बैलांचं काम म्हणजे सगळी कर कडकोपर व्यवस्थित निघतात बैलांच्या साह्याने.
कडक कोपरा व्यवस्थित निघतं.
व्यवस्थित रान शक्यतो जास्त तुडवत नाही बैलांच्या पायाला. ट्रॅक्टरला सहसा रान तुडवतो जास्त.
हा, बैलांना तुडा होत नाही.
हा, तुडवा होत नाही,
ट्रॅक्टरची चाकं असतात त्यांना तुडा होतो आणि बैलांनी तुडा होत नाही, असं मोकळं चालतं.
तुडवा होतो. हा, मोकळं जात.
म्हणजे वावर पोकळ बिकळ राहण्यास पण मदत होते.
हा.
आता ह्या बैलांची उन्हाळ्यात पावसाळ्यात कशा पद्धतीने काळजी घेता? उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात
बैल आपली बारा महिने चालू असते, बारा महिने चालू असतात बैल.
काळजी काय घेता? काळजी त्यांची विशेष काळजी.
काळजी म्हणजे पावसा काळजी म्हणजे त्यांना खाली पाचट बिटच बसायला मॅट बीट आहे आपल्याकडे सगळं घरी गोट्यावर.
हा. आणि बैल जर आजारी बिजारी पडली तर कसं काय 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 नियोजन करतो?
डॉक्टर बोलावतो आम्ही.
हा.
डॉक्टर.
बर, पोळा बेंदूर ह्या सणाबद्दल काय सांगाल?
बेन बेंदूर यांना मी जोरात केलाय.
केला ना?
हा.
काय काय आणलं होतं?
फटाकडा होती, डॉल्बी होती, हलगीवाली होती.
हा. हलगेवाले आणले होते.
हम्म.
बर.
कशा पद्धतीने बैलांची सजावट केली होती तुम्ही?
सजावट अं, आपण जो बऱ्यापैकी म्हणजे चांगलीच केली.
आता आजची पिढी जी आहे ना ती बैल न ठेवता मशीन वापरते, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल, काय सांगाल?
बैल बैलांशिवाय शेती नाही आणि घराला शोभा बी नाही बैलांशिवाय.
होय, <laughs> तुम्हाला याचा काय अनुभव?
हा, कारण की आपल्याकडे आता चार बैल आहेत घरी, ही दोन आहेत, दोन घरी आहेत,
हा, चार बैल आहेत का?
चार बैल आहेत, दोन घरी आहेत.
अजून दोन घरी आहेत. म्हणजे मंडळी आपण आताही बघतो ही दोन बैल आहेत, ह्या मालकांच्याकडे अजून दोन बैल आहेत, ती घरी आहेत. आता आपण हा व्हिडिओ शेतामध्ये काढतोय त्याच्यामुळे आपण ही दोन बैल बघू शकत नाही, जी त्यांच्याकडे आहेत अजून ते आपण आता बघू शकत नाही. हीच दोन बैल आपण दाखवू, आपल्या आपण तुम्हाला दाखवतोय मंडळी. मग बैलांची बैल संस्कृती वाचावी यासाठी काय केलं पाहिजे? कारण की आता सगळं ट्रॅक्टरनं काम चालू आहे आणि बैल हळूहळू हळूहळू कमी होत चालले, तर बैलांची बैल वाचण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना?
बैल प्रत्येकाच्या घरी बैल एक तरी पाहिजे शेतीसाठी कंपल्सरी, तर हा नाद राहणार नाही तर नाद हा राहणार नाही.
पाहिजेच कंपल्सरी. आणि मुक्या जनावरांना पाळलेलं चांगलं पण असतं म्हणतात.
हा, मुख्य जनावरांना पाळलं चांगलं कधी बी.
बरं बरं, आता तुमच्या गावामध्ये तो काट्यांचा उत्सव असतो, आम्ही ब- ऐकलेलं आहे, तर त्या काट्यांच्या उत्सवासाठी बैल जातात का?
हा जात ना.
मग कसं काय काम करतात त्या काट्यांमध्ये?
का ह्यो असतो मागं दुर्वीला, ह्यो असतो प- पुढं आणि हा दुर्वीच्या जोखडाला, हा त्याच्या पुढं असतो.
म्हणजे त्या जोखाडाला दोरवीला, हा त्याच्या पुढे असतो. कसं काय काम करतात, चांगलं करतात का?
काम कामाचा विषयच नाही त्यांचा, एक नंबर.
एक नंबर.
दिवसभर चालून हालून झोपून दिवसभर पाणी पाजत नाही. एकदा सकाळी झोपली तर संध्याकाळी पाणी पाजतो.
होय, मग ती पद्धत आहे का तशी?
हा, पद्धत नाही ती. बैलाला दिवसभर ओढून ओढून दुपारनं पाणी पाजलं की काय काय जनावरांना अटॅक यायचं प्रमाण जास्त.
हो हो, आणि उन्हाळा पण असतो ना.
उन्हाळा उन्हामुळे संध्याकाळी पाजायचं पाणी
कोणतं देवस्थान म्हणलं?
झालाय ते.
हा, जानाई देवी देवस्थान जे आहे कडेगाव गावचं, त्या कडेगाव गावच्या जे काटे यात्रा असते बघा मंडळी, आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. या काटे यात्रेसाठी ही जी दोन धिप्पाड बैल आहेत, ही बैल काटे यात्रेसाठी चांगलं उत्कृष्ट अशा पद्धतीनं काम करतात. जानाई देवीचं देवस्थान जे चांगलं जागृत देवस्थान आहे. तुम्ही यंदा मंडळी आता हे उन्हाळ्यात असतात काट्या, तुम्ही येऊ शकता मे मध्ये काट्या बघायला. मग मालक धन्यवाद, तुम्ही जी आम्हाला आमच्या चॅनलला जी माहिती दिल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
तुमचं बी आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद.